हॅलो, नमस्ते, कसे आहात? मजेत ना? Welcome back to my new vlog. तर आजच्या काळामध्ये जगात भरपूर सगळे लोक फक्त वजनवाढीचे शिकार झालेले आहेत. पूर्वीच्या काळात असं नव्हतं बरं का. आज जर तुम्ही रस्त्याने बाहेर पडाल तर दोनपैकी एक व्यक्ती ही वजनवाढीमुळे, ओबेसिटीमुळे परेशान झालेली आहे, त्रस्त झालेली आहे. पूर्वीची लोकांची जी जीवनशैली होती ती खूप वेगळी होती. पूर्वीच्या लोकांचा आहार वेगळा होता, त्यांचं पूर्ण जीवनशैली किंवा त्यांचा दिवसभराची दिनचर्याच खूप वेगळी होती. आजकालच्या लोकांची दिनचर्या बदलली आहे, जीवनशैली बदलली आहे, आहार बदललेला आहे आणि या सगळ्यामुळे आजकाल लोकांमध्ये शंभरपैकी अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे जाडीमुळे, वजन वाढीमुळे परेशान आहेत. त्याच्यातल्या दोनच टक्के लोक असे असतील ज्यांचं ही जी वजनवाढ आहे, जी चरबी आहे ती त्यांच्या पिढीजात गोष्टींमुळे, त्यांच्या जीन्समधून आलेली आहे असं आपण म्हणू शकतो. पण बाकीचे जे अठ्ठ्याण्णव टक्के लोक आहेत त्यांनी ती चरबी, ते वजन वाढ ती कमवलेली आहे. तर आजकाल ही समस्या इतकी वाढली आहे की याच्यामुळे तुम्हाला भरपूर साऱ्या आजारांचा सामना करावा लागतो, जसं की डायबिटीज, बी पी, शुगर किंवा थायरॉइड वगैरे अशा वेगवेगळ्या आजारांचा सामना करावा लागतो. आणि हे आजार एकदा झाले की खूप भयंकर असतात, ज्याच्यामुळे आपलं वजन अजिबात कमी होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला खूप जास्त कष्ट घ्यावं लागतं. तर या सगळ्यावरती सोल्युशन म्हणून आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दिवसभरात काय तुम्हाला डाएट्समध्ये तुमच्या चेंज करायचे, काय तुम्हाला गोष्टी फॉलो करायच्यात म्हणजे तुमचं वजन कमी होणार आहे. बऱ्याचदा आपण डाएट करतो, व्यायामही करतो, तरीसुद्धा वजन कमी होत नाही. त्याच्यामध्ये आपण इंटरमिटंट फास्टिंगही करतो, केटो डाएट करतो किंवा बरेच असे ओमॅड डाएट असेल, भरपूर डाएट आहेत किंवा व्यायाम देखील करतो, तरीसुद्धा वजन आपलं कमी होत नाही, वजनामध्ये अजिबात फरक जाणवत नाही. आणि बऱ्याच जणांचे असे सुद्धा मेसेज असतात की आमच्याकडून डाएट करणं होत नाहीये, व्यायाम करणं होत नाही, आमचं शेड्यूल खूप बिझी आहे, तर आम्ही काय करू म्हणजे आमचं वजन कमी होईल. तर याच्यावरतीच सिंपल असं सोपा एकदम बेस्ट असा हा व्हिडिओ आहे. इतकं इझी असं सोल्युशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. याच्यातून तुम्हाला मी अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या जर तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये सामावून घेतल्या तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही आणि तुमची वाढलेली चरबी देखील हळूहळू वितळायला सुरुवात होईल. तर सगळ्यात पहिलं आहे ते आहे दिनचर्या, सूर्याच्या गतीने चालणे. आता पूर्वीचे लोक जे होते ते ब्रह्ममुहूर्तावरती उठत होते, म्हणजे साडेचार ते सहाच्या आधी ते उठलेले असायचे, लवकर उठायचे. आताचे लोक लवकर उठत नाहीत, आताच्या लोकांची दिनचर्या संपूर्ण बिघडलेली आहे.
शरीर जे आहे, पूर्वी लोकांच्या घरामध्ये घड्याळ वगैरे नव्हते. आपलं शरीर जे आहे ते सूर्याच्या गतीने चालत असतं. त्या गतीने जर आपण देखील चाललो, आताच्या लोकांचं सूर्याच्या गतीने आपण चालत नाही. आपण कधीही उठतो, कधीही जेवतो, कधीही झोपतो. आपलं जेवण्याचं एक रुटीन नाही आहे, आपलं झोपण्याचं रुटीन नाही आहे. जेवण आणि झोप जर व्यवस्थित असेल, प्रमाणात असेल आणि संपूर्ण तुमचा जर आहार व्यवस्थित असेल तर तुमची चरबी देखील अजिबात वाढणार नाही. पूर्वीच्या लोकांकडे घड्याळ तर नव्हतंच, पण पूर्वीचे लोक ना क्रॅश डाएट करत होते ना एक्स्ट्राचा कोणता व्यायाम करत होते, तरी देखील ते जाड नव्हते. फिजिकली ते एकदम फिट होते, मेंटेन होते. आत्ताच्या काळामध्ये जेवढी ओबेसिटी आहे तेवढी पूर्वीच्या काळी अजिबात नव्हती, कारण आपण सूर्याच्या गतीने चालत नाही, आपण ते रूल्स फॉलो करत नाही. तर तेच आपल्याला करायचंय. रोज सकाळी आपल्याला देखील लवकर उठायचं आहे. सहाला नाही जमत तर किमान सात वाजेपर्यंत उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे रोज एक तांब्याभर गरम पाणी, जे गरम पाणी तुमच्या बॉडीला डिटॉक्स करणार आहे आणि सोबतच तुमच्या बॉडीमधले फॅट्स दूर करायला हळूहळू तुम्हाला मदत करते. पोट जसं जसं साफ होत जातं तसं तसं तुमची चरबी सुद्धा कमी व्हायला सुरुवात होईल. जी आपलं इन्फ्लामेशन बॉडीमध्ये झालं असेल ते सुद्धा दूर होईल. त्यानंतर तुम्हाला सकाळी रोज लवकर उठायचंय, गरम पाणी प्यायचंय आणि रोज तुम्हाला करायचं आहे पंधरा ते वीस मिनिट व्यायाम. स्वतःच्या शरीरासाठी किमान वॉकिंग, किमान वॉकिंग तर तुम्ही करू शकता. बाकीचा जड व्यायाम तुम्हाला जमत नसेल तर वॉकिंग देखील तुम्ही करू शकता. घरातल्या घरात वॉकिंग करा, पावसाळा आहे तर, किंवा बाहेर करा. तर शरीराचं हे नैसर्गिक घड्याळ आहे. जर तुम्ही या नैसर्गिक घड्याळानुसार चाललात तर तुम्हाला दिसणार आहे तुमच्या वजनात फक्त पाच आठवड्यामध्ये झालेला फरक. तर हे पाच आठवडे तुम्हाला सगळं मी सांगते ते फॉलो करायचे आणि पाच आठवड्यात तुम्ही मला कमेंट करून सांगाल की आमच्या वजनामध्ये फरक झालेला आहे. तर दुसरा आणि महत्त्वाचा पॉइंट म्हणजे सूर्यास्ताच्या आधी जेवण करणे. आता बऱ्याचदा आपण नवऱ्यासाठी थांबते, मुलांचं उरकते, या सगळ्यामध्ये कोणीही असो, जेंट्स असो, लेडीज असो, जेवण तुम्हाला लवकर करायचं आहे सूर्यास्ताच्या आधी. आठ नऊ दहा जेवणासाठी वाजवायचे नाहीत, सातच्या आत तुमचं जेवण हे झालं पाहिजे, ज्याच्यामुळे तुमचं पचन चांगलं होणार आहे. रात्रीचं जेवण हलकं घ्यायचंय, दुपारचं जेवण मध्यम घ्यायचंय. मध्यम म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी पुरेसं जेवण खाऊ शकता, कारण दुपारच्या वेळी म्हणजे सूर्य ज्यावेळी डोक्यावर असतो तेव्हा आपली पचनशक्ती जी आहे ती मजबूत असते, चांगली असते. त्यामुळे दुपारच्या वेळी तुम्ही थोडासा जड आहार जरी घेतला तरी सुद्धा तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेपर्यंत पचतो. पण संध्याकाळच्या वेळी सूर्य जो आहे तो प्रखर नसतो, सूर्यास्त झालेला असतो आणि त्यानंतर आपली जी पचनशक्ती आहे ती मंदावते आणि आपलं पचन चांगलं होत नाही. त्यामुळे रात्रीचा आहार हा लवकर असावा आणि हलका असावा, जेणेकरून तुमची चरबी वाढणार नाहीये, तुमचं वजन सुद्धा कमी होईल आणि या सगळ्या गोष्टी फॉलो केल्यामुळे तुमचं वजन वाढणार नाही आणि वाढलेली चरबी देखील हळूहळू कमी होते हे तुमच्या लक्षात येईल.
जसं की मी तुम्हाला म्हणले, आपण सूर्याच्या गतीने चाललं पाहिजे. म्हणजेच आत्ता मी तुम्हाला जसं सांगितलं, दुपारच्या वेळी सूर्य प्रखर असतो, त्यामुळे आपली पचनशक्ती चांगली असते. सकाळच्या वेळी आपल्याला आहार जो असतो, नाश्ता असतो, तो व्यवस्थित करायचा आहे. दुपारचं जेवण चांगलं तुम्ही करू शकता, मजबूत, आणि संध्याकाळचं जेवण आहे ते खूप हलकं असलं पाहिजे. आता आपलं पुढचं तिसरं जे कारण आहे ते आहे तूप. तूप हे जेवणामध्ये खूप चांगलं काम करतं. तुमची त्वचा तर चांगलं ठेवतंच, पण सोबतच तुम्हाला पचनामध्ये खूप जास्त हेल्प करत असतं. तर आता तूप खायचं म्हणजे तूप खूप खायचं, दिवसभर तूप तूपच खात राहायचं असं नाही. तुम्हाला दिवसभरामध्ये किमान एक चमचा तूप खायचंय, त्याच्यापेक्षा जास्त नाही. एक चमचाच खाल्लं तर ते तुम्हाला पचनासाठी चांगलं आहे, स्किनसाठी चांगलं आहे, ओव्हरऑल तुमच्या बॉडी फिटनेससाठी तूप चांगलं आहे. गाईचं तूप, जे देशी तूप आपण त्याला म्हणतो, तेच वापरायचंय. बाकी दुसरं कोणतं तूप नाही ज्याच्यामध्ये फॅट्स जास्त असतात. गाईचं तूप सगळ्यात जास्त हेल्दी, त्यामुळे गाईचं तूप एक चमचा, त्याच्यापेक्षा जास्त जर दिवसभरात खात राहिला तर फॅट्स वाढणार आहे, चरबी वाढणार आहे आणि वजन देखील वाढणार आहे. त्यामुळे प्रमाणात खायचंय. अति अति केली की कोणतीही गोष्ट शरीरासाठी चांगली नसते, त्यामुळे अति नाही खायचं, आपल्याला प्रमाणात खायचं आहे. तर गाईचं तूप खावा एक चमचा दररोज, तुम्हाला चांगला रिझल्ट दिसून येईल. आणि गाईचं तूप जे आहे ते तुमचे फॅट्स जे आहेत ते वितळवायला मदत करतं, त्यामुळे दररोज जेवणामध्ये एक चमचा गाईचं तूप नक्की इन्क्लूड करा. त्यानंतर पुढचं आणि चौथं कारण म्हणजे जिरा आणि ओव्याचं पाणी. हे तुम्हाला दररोज घ्यायचं आहे जेवणानंतर अर्धा तास. सकाळी एकदा घ्या, म्हणजे दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा. जेवणानंतर तुम्हाला ओवा आणि जिऱ्याचं पाणी घ्यायचंय. जिरा या लिक्विडमध्ये अँटीफॅसिलेट आणि औषधी गुणधर्म असतात जे तुमची चरबी वितळवायला, वजन कमी करायला तुम्हाला मदत करतात. त्यामुळे हे पाणी तुम्ही एकतर दुपारी तुम्ही जिरा आणि ओव्याचं पाणी घ्या, प-, पचन तुमचं चांगलं होणार आहे. जेवणानंतर अर्ध्या तासानं जर तुम्ही हे पाणी दररोज घेतलं, तुमचं जे खाल्लेलं आहे ते अन्न पचेल, त्याचं फॅट्समध्ये रूपांतर न होता त्याचं एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होईल आणि तुम्हाला एनर्जी त्याच्यातून मिळेल, तुमची चरबी वाढणार नाही. तर आणि संध्याकाळच्या वेळी जर तुम्हाला हे सेम नसेल घ्यायचं तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही मेथीचं पाणी घेऊ शकता. तर जे तुम्हाला दोन्हीतलं घ्यायचंय ते कोणतंही तुम्ही घ्या. पाण्यामध्ये चांगलं उकळवायचंय, एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं घ्यायचंय आणि ते पाणी तुम्हाला घ्यायचंय. हे झालं आपलं चौथं. त्यानंतर पाचवं आणि शेवटचं म्हणजे भूक लागल्यावरतीच खाणे. तर हे तुम्हाला मी बऱ्याच आपल्या आयुर्वेदिक व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील त्याची लिंक्स देते डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुमच्या लक्षात येईल. भूक लागली तरच खायचे. सारखं सारखं आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन लेवल तयार करायची नाही. सारखं सारखं जर इन्सुल-, इन्सुलिन तुम्ही तयार कराल तर तुमचं वजन वाढेल, अजिबात कमी होणार नाही. तुम्ही म्हणाल मी कमी खाते किंवा मी थोडं थोडंच खाते, थोडं थोडं खाल्लं तरी जेवढ्या वेळा तुम्ही दिवसभरात खाता तेवढ्या वेळा इन्सुलिन बॉडीमध्ये तयार होतं आणि त्याच्यामुळेच तुमचं वजन वाढत असतं.
त्यामुळे भूक लागल्यावरतीच खायचं, जेवणाच्या वेळा फिक्स करा, फिक्स वेळेवरतीच जेवायचंय, कधीही उठायचं आणि जेवायचं असं नाही. रोजचा एक टाइम तुमचा पर्टिक्युलर पाहिजे, ज्याच्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. म्हणून सटर फटर बाहेरचं पॅकेज फूड ज्याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲडेड सॉल्ट, शुगर असतं, अशा गोष्टी अजिबात खायच्या नाहीयेत, त्या टाळायच्यात आणि भूक लागेल तेव्हाच तुम्हाला जेवण करायचंय. आणि जेवताना तुम्हाला मन शांत ठेवून खायचंय. आता एकच चपाती तुम्ही खायची मीडियम साईजची, पण तुम्हाला मन लावून व्यवस्थित बारीक बत्तीस वेळा चावून खायचा एक घास, तर त्याचं पूर्ण चांगलं पचन होतं, फॅट्समध्ये रूपांतर होत नाही. सोबतच तुम्हाला टीव्ही वगैरे मोबाईल वगैरे बघत बघत खायची सवय असेल तर तसं करायचं नाही. मेंदूला सिग्नलच पोचत नाही की आपलं पोट भरलंय. मग यामुळं काय होतं, आपल्याकडून एक्स्ट्रा खाल्लं जातं, पोटच भरत नाही, एक्स्ट्राच्या कॅलरीज आपण इंटेक करतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं वजन वाढतं, चरबी वाढते. सोबतच तुम्ही त्यामुळे तुम्ही जेवण करताना काहीही गोष्टी तुम्ही बघू नका. हे सगळे पाचही उपाय जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अंमलात आणले तर तुम्हाला लक्षात येईल पाचच आठवड्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा व्यायाम, औषध न घेता, डाएट न करता तुमचं आरामात वजन कमी झालेलं असेल. आणि सोबतच तुम्हाला आयुर्वेदामध्ये आपण काय करतो, बाहेरच्या ज्या परदेशी उपाय आहेत ते आपण करत असतो, यापेक्षा आपलं जे मायभूमी आहे, आपलं जे आयुर्वेद आहे त्यालाच आपण विसरतो. पण आयुर्वेदामधल्या या जर सिंपल गोष्टी तुम्ही फॉलो केल्या, पूर्ण महिनाभरात तुम्हाला इतका चांगला रिझल्ट मिळेल. कारण आपलं जे वर्षानुवर्ष पारंपरिक जे चालेल चालत आलेलं आहे, जे आपण खात आलेलो आहोत, तेच आपल्या शरीराला चांगला प्रतिसाद करत असतं. त्यामुळे बाहेरच्या फूड्सपेक्षा आपण घरात बनवलेलं अन्न घरगुती खाऊन आपण आपलं वजन नक्कीच कमी करू शकतो, कारण ते आपलं पारंपरिक आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आपलं सगळं आहार आहे, जीवनशैली आहे. त्यामुळे ती फॉलो करून तुमचं शरीर त्या गोष्टींना चांगला प्रतिसाद देईल आणि तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या वजनामध्ये झालेला फरक तुमच्या लवकरच लक्षात येईल. तर हे सगळं तुम्ही रुटीन फॉलो करा आणि मला कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही हे रुटीन कधीपासून फॉलो करणार आहात, मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल. तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत ज्यांना वजन कमी करायचं आहे आणि सगळं करून देखील त्यांचं वजन कमी होत नाही, तर असा आपला आयुर्वेदामध्ये सांगितलेले हे उपाय नक्की फॉलो करून बघा. चला तर मग मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. नमस्ते.